नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवतोय गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. एकदम मस्त बनलेत, मऊ लुसलुशीत. पाहू शकता, एकदम कापसासारखे एकदम मऊ मस्त झालेत. तांदूळ कुठला वापरायचा आणि नारळ फोडण्याची सोपी पद्धत हे सर्व टिप्स सहित माहिती दिलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग त्या नारळाचं नारळाला छिद्र पाडून घेतलंय, त्यातलं पाणी काढायचंय. नारळ कसा लवकर फुटेल ह्यासाठी नारळ फुटतो पण त्याचं वरचं ते आपल्याला कवच निघत नाही लवकर, त्यामुळे कसा लवकर असा गरम केला ना पाच मिनिट गॅसवरती ठेवायचा आणि त्याला हलवत राहायचं. त्यामुळे मग वरचं त्याचे ते कवर कवच लवकर निघतं, म्हणजे आपल्याला खिसण्यासाठी सोपा होतो. मोठे मोठे जर निघले तर, नाहीतर छोटे छोटे निघाल्यानंतर खिसायला खूप त्रास होतो. म्हणून असं सर्व बाजूंनी आपण थोडं थोडं त्याला हाणून घ्यायचंय. गरम झाल्यानंतर मी धुवून घेतलाय. थंड झाल्यानंतर सर्व बाजूंनी मोकळा करून घ्यायचाय. तो थंड झाला की बरोबर मोठे मोठे तुकडे निघतात. तो थोडासा अजून थंड झालेला नाही पूर्ण. पाहू शकता लगेच हे मोठा तुकडा निघलेला आहे, खिसायला सोपा जातो. मस्त. आता आपल्याला याच्या मागचं पाठ ह्याची काढून घ्यायचंय. आपल्या साल काढतो बटाट्याचे त्याने अशा पद्धतीने हे मागची पाट काढून घ्यायची सगळी. नाही काढली तरी चालते, पण सारण छान होतं मागची साल काढल्यानंतर. थोडंसं कडक त्रास होतो काढायला, किंवा मग तुमच्याकडं खवणी असेल तर त्यांनी खोवून घ्यायचा. मी खिसून घेणार आहे.
अशा पद्धतीने सर्व नारळाचे मी काढून घेतलेले आहेत मागची बाजू. आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं ते गॅसला गॅसचं थोडासा वास लागतो त्याला, तर मग धुतल्यानंतर तो सगळं जातं, असं हाई लागल्यासारखं वास येतो. तर त्याला असं स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचंय. आता खिसून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. खिसून घ्यायचं. मी मोठ्या खिसणीनेच खिसलाय, तुम्ही छोट्या खिसणीने सुद्धा खिसू शकता अजून, किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये कापून बारीक करून घेऊ शकता. हे अशा पद्धतीने खिसून घेतलाय सर्व नारळ. हा खिसून झालेला आहे. आता मोजून घ्यायचा आपल्याला, म्हणजे गूळ त्या हिशोबाने टाकण्यासाठी. आपण आता अगोदर सारण बनवून घेणार आहोत. एक चमचा साजूक तूप घातलंय, त्यामध्ये खसखस घाला घालायची एक चमचा. खसखस तडतडली की नंतर ड्रायफ्रूट्स घालायचे. खसखस तडतडलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स काजू बदाम याचे काप घालायचे. तर ते थोडेसे कलर चेंज झाला की लगेच आपल्याला खोबऱ्याचा किस घालायचा आहे. नारळाचा चव दीड कप आहे, दीड कप नारळाचा चव घेतलाय. त्याला आपल्याला दोन मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे त्यातलं मॉइश्चर कमी झालं पाहिजे.
आपल्याला पाऊण कप गूळ घालायचा आहे. बारीक कापून घेतलेला गूळ आहे तो घालायचा आहे. आणि हे जास्त वेळ नाही, ओव्हर कुक नाही करायचं, नाही तर चिकट होतंय. थोड्या वेळासाठी आपल्याला तीन ते चार मिनिट फक्त मिक्स करून घ्यायचं आहे गूळ आणि काढून घ्यायचं आहे. आता हे सारण वेलची पूड घालायची. तुम्हाला आवडत असेल तर जायफळ पण घालू शकता. आणि काढून घ्यायचे आता. मस्त सुवास येतोय, खूप छान बनले. आता आपल्याला पिठी बनवून घ्यायची. तर पिठीसाठी मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तर दीड कप पिठी तर दीड कप पाणी वापरायचे. तांदूळ इंद्रायणी किंवा आंबे मोहर, शक्यतो हाच तांदूळ वापरायचा. तरी सुद्धा मी त्याची पारी अशी चिलटल्यासारखी होते, त्यासाठी मी एक वस्तू वापरलेली आहे, दोन चमचे, ते मी नंतर सांगते. थोडंसं मीठ घातलंय आणि दूध घालायचं म्हणजे छान पांढरा कलर येतो मोदकाला. तर उकळी आलेली आहे, आपल्याला त्यामध्ये पिठी घालून घ्यायची. तर पिठी टाकली की व्यवस्थित गाठी न होऊन देता आपल्याला मिक्स करून घ्यायचे. अजून अर्धा कप, दीड कप झालेली आहे ही सर्व पिठी.
छान मिक्स करून घ्यायचे. आणि मी हे साबुदाण्याचं पीठ घातलंय, दोन चमचे साबुदाणा भाजून मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घेतले, म्हणजे पारी बनवताना चिरल्या जात नाही पारी आणि व्यवस्थित होतात मोदक आणि चवीत पण काही फरक होत नाही. इंद्रायणी तांदूळ असल्यानंतर शक्यतो नाही चिरा नाही पडत, पण मी वापरलेले आहे. मिक्स झालेले आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचे तीन चार मिनिटासाठी. परत त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, खालीवर करायचे, हलवून घ्यायचे. आणि ह्या स्टेपला आपल्याला आता गॅस बंद करायचे. छान मस्त झाली पिठी. मी आता ह्याला अर्धा तास तशीच झाकून ठेवलेली आहे आणि अर्ध्या तासानंतर मग काढून घेतली. तसेच मुरत ठेवले, झाकून ठेवले होते, ते अजून सुद्धा कोमट आहे. त्याला मी पोटॅटो स्मॅशर असतं त्यांनी त्याला थोडंसं मऊ करून घेणार आहे, म्हणजे छान एकजीव होते पिठी. पेल्याने सुद्धा करू शकता. सर्व बाजूंनी फिरून छान मिक्स झालेली आहे. आता मऊ करून घ्यायची. वाटल्यास घट्ट वाटली तर थोडा पाण्याचा हात घ्यायचा.
त्यातले आता मी अर्धी काढून ठेवणार आहे. त्याला झाकून ठेवायचे, म्हणजे थंड झाल्यानंतर परत पारी वळताना ती व्यवस्थित येत नाही, त्यामुळे मी झाकून ठेवले त्याला. आपल्याला याच्या अगोदर बनवून घ्यायचे. थोडासा पिठाचा हात लावून करून घेणार आहे मी. तुम्हाला जर नसेल गरज वाटत तर नाही लावला तरी चालेल, किंवा तेल लावलं हाताला तरी चालेल. अशा पद्धतीने पातळ पारी करून घ्यायची, जेवढी बनवता येईल आपल्याला पातळ तेवढी. असं चिमटीत धरून आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या खालीपर्यंत. आपल्याला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या पाडता येतील तेवढ्या कळ्या अशा पद्धतीने पाडून घ्यायच्या. मस्त. तर त्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचे. जेवढं बसेल तेवढं सारण घालायचे. मस्त. आणि आता आपल्याला मोदकाला व्यवस्थित आकार द्यायचा आहे. असं एका डिरेक्शनमध्ये फिरवायचे, म्हणजे छान कळ्याला असा आकार येतो. असं फिरवत फिरवत वरती घ्यायचे आणि वरती तोंड त्या सर्व एका ठिकाणी कळ्या अशा चिटकून घ्यायच्या वरती घेऊन. मस्त.
मस्त कळ्या पडल्यात आणि सुबक झालाय आपला मोदक, पाहू शकता. मस्त एकदम पातळ पारी केल्यामुळे थोडंसं आतलं सारण सुद्धा दिसतंय त्यामधलं, पण असेच पातळ केल्यावरच छान लागतात आणि मऊ होतात. असा हातामध्ये फिरून त्याला आकार द्यायचा आहे. मस्त झालेला आहे. वाटल्यास थोडंसं वरच्या साईडला चमच्याने अजून आकार द्यायचा कळ्यांचा. मस्त खूप छान बनलाय. तशाच पद्धतीने अजून एक बनवून दाखवते. तसेच कळ्या घ्यायच्यात, लांबपर्यंत घ्यायच्या खाली, म्हणजे त्या थोड्या जर घेतल्या तर मोडल्या जातात आणि लांबपर्यंत घेतल्या तर मग कळ्या तशाच राहतात. त्यामुळे खालीपर्यंत कळी बनवत घ्यायची. मस्त सारण घालायचे त्यामध्ये. तयार झालाय हा पण. मस्त आकार आलाय, पाहू शकता. वा, अशाच पद्धतीने मी सर्व बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला केळीच्या पानावरती उकडून घ्यायचे. चाळणीत केळीचं पान ठेवलंय आणि त्याच्यावरती कढई एका छोट्या पॅनमध्ये मी पाणी ठेवले, त्यावर आपण चाळणीत उकडून घेणार आहोत. आता ही स्टेप लक्षात ठेवायची, पाण्यात बुडवून ठेवायचे. मस्त तर पाण्याला उकळी आली, त्यावरती आपल्याला चाळणी ठेवायची आणि आता झाकण ठेवायचे. जास्त वेळ नाही उकडायचे आपल्याला. आता केशरच्या काड्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसतील लावायच्या तर नाही लावू शकत, नसतील लावायच्या तर नका लावू. केशरमुळे छान कलर येतो. हे पाच पाच सात मिनिट झालेत, लगेच काढून घ्यायचे, जास्त ओव्हरकुक नाही करायचे. थंड झाल्यानंतर काढून घ्यायचे. वा, मस्त बनले. हे एक जवळ ठेवल्यामुळे एक फुटलाय. मस्त कळ्या पडल्यात, दिसतायत पण सुबक, खूप छान. वा, हे तयार आहेत आपल्या बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. पाहू शकता किती मऊसूद झालेत. पातळ पारी केल्यामुळे ते सारणचा कलर बाहेर आलाय, पण खूप छान बनलेत. नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वा, चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा.